हर हर महादेव, बम बम बोले. श्री कैलासाचे दिव्य दर्शन. आज वार सोमवार, दिनांक 18 ऑगस्ट रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 9 वाजेपर्यंत. कार्यक्रम स्थळ मल्लिकार्जुन मंदिर, बाळवेस येथे. या कार्यक्रमात पवित्र श्री कैलास पर्वतवर स्थित 40 देवी देवतांच्या प्रतिमेचे व्हिडिओ दर्शन दाखवले जाईल, जे सर्व भक्तांना दैविक अनुभूती प्रदान करेल. प्रमुख उपस्थित सिद्धेश्वर मंदिर मानाचे पुजारी राजशेखर हिरेहब्बू, नगरसेवक प्रभाग क्रमांक 4 विनायक विटकर, गौतम कसबे, दशरथ शेंडगे, शहीद अशोक कामटे विचारमंच अध्यक्ष योगेश कुंदूर, ओमसाई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष रुपेश करपेकर, संतोष निरुणकर, रमेश वर्धेकर, अनिल बद्दूरकर, अशोक वर्धेकर, अनिल कुंदूर, संतोष विजापुरे या मान्यवरांच्या हस्ते कॅलेंडर वाटप करण्यात आले.
पुण्याचे मागच्या वर्षी मला वाटतं कैलास दर्शन पार्क चौकात आपण सादर केला. चांगल्या पद्धतीने ते झाला कार्यक्रम. यावर्षी युट्यूब चॅनल आज प्रकाशन मल्लिकार्जुन मंदिर आपले विजापूर साहेबांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि सन्माननीय नागरिकांचे मी मनापासून धन्यवाद देतो. एक चांगलं व्यासपीठ उपलब्ध करून दिला कुंदूर साहेब आपण, कारण कैलासाला सगळ्यांना जाणं शक्य होत नाही. तुम्ही प्रत्येक छायाचित्राच्या माध्यमातून जे आम्हाला दाखवण्याचा तुम्ही प्रयत्न करता दरवर्षी, तुमच्या मनापासून सोलापूरकरांच्या वतीने तुमचा आभार मानतो. असंच तुमच्याकडून उपक्रम घडत राहो. तुम्हाला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज रोजी माननीय मोदी साहेबांनी कैलास महामहोत्सवाबद्दल त्यांनी कुठं कुठं गेले, काय काय केले, त्यांना कुठं कुठं साक्षात झालं, आता त्यांनी आपल्या आपल्या भाषणामध्ये सांगितलं. साहेब, तुम्हाला आठवण त्यामुळे एवढं सर्व करून आपण पुण्याचं काम केलं. आणि तुम्ही म्हणल्यासारखं आपल्याला माणूसराव जायचं होत नाही, तर मीच माझं सांगतो, मी एक पुजारी आणि मानकरी आहे. सिद्धरामेश्वरने तर आम्हाला पोरांना सांगून गेले, तुम्ही कुठेही जाऊ नका, सगळे मी या सोलापूरात ठेवून गेला. त्यामुळं आम्हाला बी तिथं जातो, आता चालू केलं जायला, पण तुमच्यामुळं आज आम्हाला, आम्ही जरी नाही गेलो तर तुम्हाला त्या सिद्धरामाने आणि मल्लिकार्जुने आशीर्वाद दिले की बाबा त्या मल्लिकार्जुन मंदिरात जाऊन माझं सर्व हे दर्शन झालं. त्यामुळं आपण सर्व भाग्यवान आहोत. कुंदूर साहेबांमुळे आपल्याला सर्वांना त्या मानसरोवराचं दर्शन होत आहे. मी ते मल्लिकार्जुन सिद्धरामाची प्रार्थना करतो की त्यांच्या आयुष्यात सुखाचे आणि समृद्धीचे भरभरून जावो, एवढं मी विनंती करतो.
दुर्लभ मूर्ती आहे. कैलास पर्वत हा चीनच्या ताब्यातील तिबेट प्रांतात आहे.
ते गणेशाच्या मस्तकात धारण आणि गणेशाच्या अगदी मागे असं दोन पायावरती हत्ती उभा आहे, एलिफंट.
भगवान श्री महादेव दिसत आहे. आणि विराजमान झालेले नागराज त्यांच्या डाव्या खांद्यावरून पुढे येत श्री गणेशाच्या मस्तकावर, तसेच बालगणेशाच्या अगदी पाठीमागे दोन पायांवर उंच उभा असलेला गजराज हत्ती आपणास दिसत आहे. पुढील दोन पाय उंच करून उभा असलेल्या गजराजाचे कान व मस्तक अगदी स्पष्ट दिसत आहे. गजराजाची सोंड देखील बालगणेशाच्या मस्तकावर.
कैलास पर्वताच्या अगदी मध्यभागी श्री शिवलिंगाचे पुन्हा दर्शन करते.
उजव्या हातावर गंगा आहे, देवता बसलेली आहे आणि डाव्या हातावर
शिवलिंगावरील डोळे व नागाची प्रतिमा आपणास उज्जैनच्या या प्रतिमेमध्ये गुलाबी रंगाची छटा असलेली महादेवाची.
सर्व गोष्ट आहे, हात आहे, त्यांची शक्ती आहे, दुर्गा भवानी आहे. दिसतं का?
ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.